हॅलो फ्रेंड्स, सारिका डिझाईन्समध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूपच सुंदर आणि सोपी चटकन होणारी अशी डिझाईन पाहणार आहोत. तर इथं बघा, मी आपला जो गोल्डन कलर असतो तर त्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. बॅक पार्ट मी कट करून घेतलेले आहेत बघा, अस्तरचा पण आणि कापडाचा पण. तर बघा, ही आहे कमरपट्टी जी अस्तरचीच मी कट करून घेतलेली आहे. तर इथं बघा, आपण आता गळ्याचा आकार ड्रॉ करून कट करून घेणार आहोत. तर हा आहे आपला पीस, एकदम सिंपल गोल्डन कलरचा असा पीस आहे, एकदम नाजूक असा. तर त्यावरती आज आपण डिझाईन बनवणार आहोत. तर पहिल्यांदा आपण गळ्याचा आकार कट करून घेऊयात. तर त्यासाठी गळा उंची मी ठेवलेली आहे 9.5 इंच इतकी आणि गळा रुंदी आहे 2.25 इंच इतकी. आणि आता आपण गळ्याचा आकार काढून घेऊयात. तर बघा, इथं गळ्याच्या उंचीपासून वरती 2 इंच मी इतकं अंतर घेतलेलं आहे आणि तिथून असा पंचकोनी असा गळ्याचा आकार मी देऊन घेतला आहे बघा, आणि खालच्या बाजूला त्रिकोणी. तर नेहमी चालणारी ट्रेंडी अशी ही ब्लाऊज डिझाईन आहे, पण त्यामध्ये मी गोल आकार न ठेवता पंचकोनी असा आकार ठेवलेला आहे बघा. खूपच सुंदर अशी ही डिझाईन होते ब्लाऊज तयार झाल्यानंतर आणि घातल्यानंतर ती आणखीच सुंदर दिसते. तर इथं बघा, मी आकार आता आपण कट करून घेऊयात. तर या डिझाईनमध्ये बघा, मी खालची जी आपली अखंड पट्टी आपण काढतो 3 ते 4 इंचाची कमरेची पट्टी अखंड कट करून नंतर ती जोडतो आपल्या ब्लाऊजवरती. तर तसं न करता फक्त गळ्याचा आकारच मी कट करून घेतलेला आहे बघा. म्हणजे खूपच सोप्या पद्धतीनं आपली ही डिझाईन बनणार आहे. खालची जी पूर्ण पट्टी आपण कमरेची कट करून पुन्हा जोडत होतो तर तसं आपल्याला करायची गरज लागणार नाही आहे बघा. त्यामुळे कमीत कमी वेळेत म्हणजे 1 ते 10 मिनिटातच आपली डिझाईन रेडी होते. तर इथं बघा, आपण फॅब्रिक घेतलेला आहे आणि उलट सुलट पद्धतीनं म्हणजेच सुलट जे पीस आहे त्यावरती आपण अस्तर ठेवून गळ्याचा आकार स्टिच करून घेणार आहोत पहिल्यांदा. तर गळ्याचा आकार शिवतानाच आपण त्यामध्ये नॉट हे बसवून घ्यायचे. तिथं जिथं आपले त्रिकोणी आकार आहेत तर तिथं मी नॉट बांधायचे नॉट तयार करणार आहे बघा. तर त्यासाठी मी थोडेसे एक 7 ते 8 इंच इतक्या रुंदीचे 2 नॉट कट करून घेतलेले आहेत आणि ते आता आपण गळ्यामध्ये गळा स्टिच करतानाच जोडून घेणार आहोत, म्हणजे फिनिशिंग ही छान येईल. परत त्यानंतर नॉटची जी टोकं बाहेरच्या बाजूला ब्लाऊजमधून दिसतात तर तीही दिसणार नाहीत. तर बघा, आपल्याला स्टँडर्ड टिप घेऊन पहिल्यांदा गळ्याचा आकार स्टिच करून घ्यायचा आहे आणि जी आपले टोकदार आहेत टोकं पुढं व्ही आकार तिथंच आपल्याला आत्ताच नॉट घालून घ्यायचे आहेत बघा. तर बघा, तुम्हाला दाखवते अशा पद्धतीनं आपण शिलाई पहिली टीप मारतानाच आपली जी दोरी आहे किंवा नॉट आहे तर ती तिथं फिक्स करून टाकायची आहे. त्यामुळे दोन फायदे होतात बघा, म्हणजे आपला मगाशी सांगितल्याप्रमाणे नॉट हा बाहेर दिसून येत नाही, त्याची शिलाई बाहेर जास्त दिसून येत नाही वरती दाब टीप घेतल्यानंतर. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे आपला जो टोकदार जे भाग आहेत ते आपण जेव्हा उलटे करून घेतो दाब टीप देताना तर ते एकदम व्यवस्थित असे बाहेर टोकं येतात बघा. त्याची आपण नॉट पहिल्यांदाच जोडल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन पुढे. तर इथं पहिल्यांदा आपण पूर्ण गळ्याचा आकार स्टिच करून घेऊयात. तर जिथं जिथं कोपरे असतात ब्लाऊजला किंवा गळ्याला तर तिथं सुई आतमध्ये कापडामध्ये ठेवून फक्त कापड फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून जी टोकदार टोकं असतात तर ती एकदम व्यवस्थित उठून येतात बघा बाहेर शिलाईमध्ये. गळ्याचा आकार आपण एकदम व्यवस्थित आता असा स्टिच करून घ्यायचा आहे. बिना कॅनव्हासचा आपण हा गळ्याचा आकार बनवत आहोत बघा, एकदम सुंदर असा आकार येतो. दुसराही नॉट आपण गळ्यामध्ये शिवून घ्यायचा आहे आणि त्या नॉटवरती 1-2 टिपा येतील अशी टीप घ्यायची आहे बघा, म्हणजे तो टिपेमध्ये आपला नॉट सापडला पाहिजे. आणि पूर्ण गळ्याचा आकार आपण पुढं स्टिच करून घेऊयात. तर आता जे एक्स्ट्राचं कापड आहे गळ्याचं तर ते आपण कट करून काढायचं आहे बघा अशा पद्धतीनं. आणि गळ्याला नेहमीप्रमाणे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. आणि आता कट देऊन झाल्यानंतर आपण गळा उलटा करून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपला गळा हा शिवून तयार होईल.
तर बघा इथं आपण नॉट बाहेर ओढल्यानंतर आपली जी टोकं आहेत तर ती एकदम व्यवस्थित बाहेर अशी येतील, बघू शकता तुम्ही. तिथं आपल्याला सुईने टोकं बाहेर काढायला किंवा एखादी टोकदार वस्तू मार्तुलची वगैरे ही गरज पडणार नाही. फक्त नॉट बाहेर ओढल्यानंतर आपल्या गळ्याचा आकार आपोआपच तयार होईल बघा. तर आता आपण दापटीप देऊन घ्यायची आहे गळ्याच्या आकारानुसार. तर बघा अशा पद्धतीनं गळ्याचा आकार ही आपला शिवून झालेला आहे. आणि आता आपण राहिलेला जो पीस आहे तिन्ही बाजूनी तो अस्तरला अटॅच करून घ्यायचा आहे बघा, अस्तरच्या आकाराप्रमाणे. आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून काढायचं आहे. बघा अशा पद्धतीनं एकदम कापड सरळ करत करत आपल्याला ही टीप घ्यायची आहे, कुठेही चून पडू नये किंवा फुगीरपणा येऊ नये यासाठी. आता सगळीकडून टिपा मारून झाल्यानंतर आपण जादाचं जे कापड आहे ते कट करून काढूयात. आता आपण पाठीमागचे टक्स आणि कमरपट्टी जोडून घेऊयात बघा. तर टक्स पाडण्यासाठी मी हातानेच मार्किंग करून घेत आहे बघा, असा अंदाजे ते एकदम परफेक्ट मार्किंग येतं, तुम्हीही एकदा करून बघा.
टेपचीही आपल्याला गरज लागत नाही. अंदाजे 2 ते 2.25 इंच इतक्या उंचीचे टक मी घेतलेले आहेत, जास्त उंचीचे घेतलेले नाही आहेत, कारण आपला पूर्ण डीप नेक आहे, त्यानंतर उंचीही जास्त आहे नेकची, त्यासाठी. आता आपण कमरपट्टी लावून घेऊयात. अस्तरची कमरपट्टी मी जी मगाशी कट केली होती तर तीच मी इथं जोडून घेत आहे बघा. या कमरपट्टीला एका बाजूला काठ आहेत, त्यामुळे तिथं दुमडपट्टी आपल्याला किंवा दुमड टीप आपल्याला घालावी लागणार नाहीये, तयारच आहे ही पट्टी. पहिली टीप झाल्यानंतर आता आपल्याला कमरपट्टी उलटी करून त्यावर एक दाबटीप घ्यायची आहे. आणि आतल्या बाजूला दुमडून त्यावरती एक फायनल टीप आपल्याला घ्यायची आहे बघा. आता कमरपट्टी लावल्यावर किती सुंदर असा लुक आलेला आहे बघू शकता तुम्ही. ब्लाऊजला एकदम छान फिनिशिंग येतं. ब्लाऊज घातल्यानंतरही आपल्याला कम्फर्टेबल वाटतं बघा. तर आता आपले जे नॉट होते छोटे छोटे त्याला आपण एकदम छोटे छोटे दोन लटकन करून घेऊयात. एकदम सोपी सुंदर अशी आणि थोडीशी वेगळी डिझाईन आपण म्हणू शकतो अशी ही डिझाईन तयार होते बघा. ती पण फक्त 10 ते 12 मिनिटात, जास्त वेळ लागत नाही. आणि गोल आकारापेक्षा पंचकोनी आकार किंवा एकदम हंडी आकार यामध्ये ही डिझाईन खूपच सुंदर दिसते. तर आता मी दुसरा पण लटकन बनवून घेत आहे बघा. तर लटकन करून झाल्यानंतर आपली डिझाईन कंप्लीट झालेली आहे. खूपच सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे बघा, फक्त 10 मिनिटात बघू शकता तुम्ही. आता आपण ते लटकन तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फिक्स करून टाकू शकता. सुईने एखादा टाका घातला की आपलं हे जे नॉट आहे तर ते फिक्स होऊन जातं, किंवा तुम्ही असंच बांधायचं हे ठेवू शकता बघा. तर अशा प्रकारे आपली डिझाईन पूर्ण झालेली आहे. तर आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. बघू शकता डिझाईनचं फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. सुंदर डीप नेकमध्ये एकदम मस्त अशी डिझाईन झालेली आहे. तर पुन्हा भेटू एका नवीन डिझाईनसोबत, तोपर्यंत thank you.